भेटतं का?
हे खाली असे आकडे येतात. हे सुरू झालं आता.
हम्म हम्म.
तो का चंद्रभागेचं पाणी आहे हे असं, आणि आंघोळ्या करतात लोक. तर आमच्या जोडीदारने गेलेत तिकडं आंघोळ करायला, ते, ते बघा तिकडं करतात. हो का, ते आंघोळ्या करतात तिथं. तर अशी चंद्रभागा भरलेली, ह्या वर्षी पाणी भरपूर आहे. हो का, पाणी भरपूर आहे. हे इकडं पुंडलिकाचं मंदिर आहे.
थैली उचलून घ्या.
अय चिनू, ओ चिनू,
खाली पडली होती ना.
चिनू
माझ्या अंजी पैसे पैसे नाही त्याच्यात. मग माझ्या अंजी थैली पडली होती मोबाईल.
ए तोंड बुचकड, तोंड बुचकड म्हणा तोंड. तू चाल पाय लवकर.
तर अशी भरली चंद्रभागा. तरी गेल्या वर्षीपेक्षा भरपूर पाणी आहे या वर्षी. गेल्या वर्षी नव्हतं एवढं, गेल्या वर्षी गुडघ्या इतकंच पाणी होतं.